जगद्गुरु संत तुकाराम महाराज मंदिर व कार्यालयाचे स्लॅबचे कामाला सुरुवात. बाळापूर तालुक्यात वाडेगाव येथे संत तुकाराम महाराज विश्वस्त मंडळाच्या वतीने जगद्गुरु संत तुकाराम महाराज मंदिर व कार्यालयाचे दुसऱ्या मजल्याचे स्लॅबचे कामाला सुरुवात झाली. यावेळी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर वसुदेवरावजी फाडकेसाहेब व मंडळाचे सर्व संचालक तसेच समाजातील सर्व मान्यवर उपस्थित होते. मंदिर व कार्यालयाच्या बाबतीत संस्थापक अध्यक्ष यांनी जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या प्रतिमेस पूजन केले. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टाविती परोपकार असे संत तुकाराम महाराजांच्या जीवनावर प्रकाश टाकून मार्गदर्शन केले व पुढील कार्यासाठी सर्व समाज बांधवांनी सहकार्य करावे असे आवाहन केले. यावेळी समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. उपस्थिती माननीय जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुनील भाऊ पाटकर, कोषाध्यक्ष नारायणराव सोनोने, सहसचिव दिगंबर पाटील खेडे, ज्येष्ठ समाजबांधव अरविंद भाऊ महाले, ॲडव्होकेट श्रीकांत तालेसाहेब, अनंतराव फाटे, पुरुषोत्तम रहाणे साहेब, श्रीकृष्ण टाकळकर साहेब, दिलीप भाऊ राहुळकर साहेब, मंगेश गोळे, श्रीकांत राऊत, अनिल बाळबुदे, मंडळाचे सर्व विश्वस्त उपस्थित होते. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.